नमस्कार मंडळी, 90% लोकांना माहिती नसेल पेरू खाण्याचे हे फायदे, वाचून आश्चर्यचकित व्हाल. हिवाळ्याच्या दिवसात बाजारात पेरू विकण्यास येतात. आपण सर्वांनीच लाल आणि रसरशीत पेरू मीठ आणि चाट टाकून खाल्ले असणार, परंतु तुम्ही कधी विचार केला आहे का की हे डिलिशियस पेरू तुमच्या आरोग्य आणि सौंदर्यासाठी किती फायदेशीर आहेत? व्हिटॅमिन सी, लायकोपेन आणि अँटीऑक्सिडंट्सने भरपूर असे पेरूमध्ये अनेक व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स असतात, जे तुमच्या बॉडीला न्यूट्रियंट्स ॲब्झॉर्ब करण्यास मदत करतात. पेरूमध्ये रिच फायबर कंटेंट आणि लो ग्लायकोसेमिक इंडेक्स असल्यामुळे ते डायबिटीजपासून वाचवते. लो ग्लायकोसेमिक इंडेक्स अचानक वाढणाऱ्या शुगर लेवलला वाढण्यापासून थांबवते. तसेच फायबर्सच्या कारणामुळे शुगर चांगल्या प्रकारे रेग्युलेट होते. पेरू खाल्ल्याने रक्तातील साखरेचा स्तर कमी होतो, कारण यामध्ये फायबर्स जास्त प्रमाणात असतात. हे साखरेला डायजेस्ट करणे आणि इन्सुलिन वाढण्यात मदत देखील करते. पेरू खाल्ल्याने रक्तामध्ये साखरेचं प्रमाण कमी होतं. सोबतच पेरूचा अर्क रोज सकाळ संध्याकाळ घेतल्याने पचनक्रिया अगदी व्यवस्थित होते. पेरू मेटाबॉलिझम वाढवते आणि वजन कमी करण्यास मदत देखील करते. अमृत म्हणजेच पेरू खाल्ल्यानंतर पोट देखील भरते आणि कॅलरीज इंटेक देखील कमी होतात. कच्च्या पेरूमध्ये ॲपल, ऑरेंज, ग्रेप्स यासारख्या दुसऱ्या फळांच्या तुलनेत जास्त शुगर असते. लठ्ठपणा वाढण्याचे मुख्य कारण कोलेस्ट्रॉल असते. पेरूमधील उपस्थित तत्व कोलेस्ट्रॉल कमी करतात, यामुळे वजन वाढत नाही. त्यामुळे पुढील डाएट शेड्यूलमध्ये पेरूला नक्की स्थान द्या. पेरू व्हिटॅमिन सीचा सर्वात चांगला सोर्स आहे. पेरूमध्ये संत्र्यापेक्षा 4 पटीने जास्त व्हिटॅमिन सी असते, जो तुमची रोगप्रतिकारक क्षमता म्हणजेच इम्युनिटी पॉवर वाढवते. यासोबतच कॉमन इन्फेक्शन आणि आजारांपासून देखील वाचवते. पेरू दुसऱ्या फळांच्या तुलनेत डायटरी फायबर्सचा एक चांगला सोर्स आहे. हे तुमच्या डेली फायबर्स नीड्सला 12% पूर्ण करते. याच कारणामुळे हे आपल्या डायजेशनसाठी रामबाण उपायापेक्षा कमी नाही. अमृतचे म्हणजेच पेरूचे बीज पोट साफ करण्यासाठी खूप फायदेशीर असतात. यामुळे आतड्यांची स्वच्छता होते. पेरू शरीरातील मेटाबॉलिझम म्हणजेच चयापचय समतोल ठेवण्यास मदत करते. यामुळे पेरूचे सेवन केल्यास बद्धकोष्ठता दूर होण्यास मदत होते. पेरूच्या पानांमध्ये अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटीबॅक्टेरियल क्वालिटीज असतात, जी दातांचे इन्फेक्शन दूर करण्यात आणि किड्यांना मारण्यासाठी हेल्पफुल ठरते. पेरूची पाने दातदुखी दूर करण्यासाठी एक चांगला घरगुती उपाय आहे. पेरूच्या पानांच्या रसाने दात आणि दाढची मालिश केल्यास फायदा होतो. जर आपल्या दातांमध्ये वेदना होत असेल तर पेरूच्या झाडाची पानं पाण्यात उकळून घ्या, नंतर पाणी गाळून थंड करा. त्यात तुरटी मिसळून गुळण्या केल्यानं दात दुखणं कमी होतं.
पेरूमध्ये व्हिटॅमिन B3 आणि B6 असते, ज्या कारणामुळे ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होते, मेमोरी पॉवर वाढते आणि नर्व्स रिलॅक्स होतात. पेरूमध्ये व्हिटॅमिन ए असते, ज्या कारणामुळे हे डोळ्यांच्या प्रकाशासाठी बूस्टरचे काम करते. पेरू खाल्ल्याने फक्त आयसाईट चांगले होत नाहीत, तर डोळ्यात होणाऱ्या मोतीबिंदू आणि मस्क्युलर डिकंजेक्शनसारख्या आजारांपासून देखील वाचवते. पेरूमध्ये व्हिटॅमिन एचे प्रमाण जास्त असते, जे डोळे निरोगी ठेवण्यास सक्षम ठरते. या व्यतिरिक्त पेरूमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे आजारांना दूर ठेवण्यास मदत करते. दुसऱ्या फळांच्या तुलनेत पेरूमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आणि आयर्न असते, जे दोन्हीही व्हायरल इन्फेक्शनपासून वाचवतात. कच्च्या पेरूचा रस किंवा पेरूच्या पानांचा काढा फुफ्फुसांमधील कफ बाहेर काढतो. पेरूमध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी व्यतिरिक्त क्रोटेन आणि लायकोपेनसारखे अँटीऑक्सिडंट्स तत्व असतात. हे स्किनला सुरकुत्या आणि फाईन लाईन्सपासून देखील वाचवतात. पेरू या फळात जीवनसत्व अ आणि क भरपूर प्रमाणात असतात, म्हणून हे फळ खाणे त्वचा आणि केस या दोहोंवरती चांगला परिणाम करते. फॉलिक ॲसिड, पोटॅशियम, तांबे आणि मॅग्नीज हे धातू पेरूमध्ये मोठ्या प्रमाणात असतात. यामुळेच सौंदर्य प्रसाधने तयार करणाऱ्या अनेक कंपन्या पेरूचा वापर त्यांच्या उत्पादनात करत असतात. पेरू त्वचेचा हरवलेला उजळपणा आणि ताजेपणा पुन्हा आणण्यास मदत करतो. पिकलेल्या पेरूचा गर चेहऱ्यावर लावल्याने त्वचेसाठी नॅचरल स्क्रबचे काम करते. हे डेड स्किनला काढतं आणि तुमचा रंग उजळतं. पेरू व्हिटॅमिन केचा चांगला स्रोत आहे, ज्यामुळे स्किन डिस्कलरेशन आणि डार्क सर्कल्स, रेडनेस आणि पिंपल्ससारख्या समस्या दूर होतात. पेरूमध्ये पोटॅशियम तत्व असल्यामुळे याच्या सेवनाने त्वचा उजळते, तसेच त्वचेवरील पुरळ, फोड, काळे डाग दूर होतात. काही लोक पेरू ठेचून त्यात मीठ आणि थोडासा मध घालून हे मिश्रण चेहऱ्याला लावतात. यामुळे त्वचेला चांगला उजाळा येऊ शकतो. पेरूमध्ये जीवनतत्व के मोठ्या प्रमाणावर असते. यामुळे त्वचेवर उमटणारे चट्टे, डोळ्याभोवती येणारी काळी वर्तुळं यावरती ते चांगला उपाय करतात. पेरूचा गर नुसता शरीरावर लावल्याने सुद्धा त्वचेतील अशुद्धी दूर होते. त्वचा नितळ होऊन तरुण आणि तेजस्वी दिसायला लागते. पेरू या फळात 80% पाण्याचा समावेश असतो. हेच पाणी त्वचेतील ओलावा कायम ठेवण्यास मदत देखील करते. जर तुमचे तोंड आले असेल तर किंवा वारंवार तुम्हाला माउथ अल्सरची समस्या असेल तर पेरूची कोवळी ताजी पाने घ्यावी आणि ती चावून चावून खाल्ल्यास भरपूर प्रमाणात आराम मिळेल.
पेरूमधील पौष्टिक तत्व शरीराला फिट आणि फाईन ठेवण्यास मदत करतात. परंतु पेरू योग्य वेळेवर खावेत. रात्री पेरू खाल्ल्यास खोकला होण्याचा धोका अधिक असतो. तुम्हाला हे वाचून आश्चर्य वाटेल की पेरूंमध्ये संत्र्यापेक्षा 4 पट जास्त व्हिटॅमिन सी असते. व्हिटॅमिन सीमधील अँटीऑक्सिडंट शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि हे तत्व कॅन्सरशी लढण्यास अगदी सहाय्यक असते. पेरूमध्ये असलेले पोटॅशियम तत्व शरीरातील सोडियमचा प्रभाव कमी करते. यामुळे ब्लड प्रेशर संतुलित राहते, तसेच कोलेस्ट्रॉलचा स्तरही कमी होतो. चयापचय सुरळीत ठेवण्यात थायरॉइड ग्रंथीची महत्त्वाची भूमिका असते. पेरूमध्ये आयोडीनचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे थायरॉइडच्या समस्येत आराम मिळतो. शरीराचे हार्मोनल संतुलन राहण्यास कायम राहते. एखाद्या व्यक्तीला दारू किंवा भांग जास्त झाल्यामुळे खूप नशा झाली असेल तर पेरूच्या पानांचा रस प्यायला दिल्यास नशा कमी होऊ शकते. पेरूमध्ये फॉलेटचे प्रमाण जास्त असते, यामुळे महिलांमधील फर्टिलिटी वाढते. जर एखाद्या महिलेला आई होण्यास अडचण निर्माण होत असेल तर दररोज पेरूचे सेवन करावे. थंडीच्या दिवसांमध्ये पेरू खाणं आरोग्यासाठी खूप फायद्याचं ठरू शकतं. पेरूमध्ये अनेक प्रकारचे विटॅमिन्स असतात, जे शरीराला अगदी आरोग्यपूर्ण राहण्यास मदत करतात. पेरू हृदयासंबंधी आजारावरती देखील खूप उपयुक्त ठरतात. हृदयासंबंधी आजारामध्ये उपाय म्हणून पेरू महत्त्वपूर्ण ठरतात. जेवणासोबत पेरूची चटणी खाल्ल्यानंतर आणि त्याचा मुरब्बा 3 महिने खाल्ला तर हृदयासंबंधी आजारावरती फायदा मिळतो. यानं रक्तसंबंध विकारही दूर होतात. पोटात जळजळ, घसा कोरडा पडणे, हातपाय, डोळे याची आग होणे यावरती उपाय म्हणजे जेवणानंतर 1 तासाने पिकलेला पेरू खावा. चालल्यावर थकवा येणे, पोटऱ्या दुखणे, घसा कोरडा पडणे यावर सकाळी रिकाम्या पोटी 1 पेरूचा गर, त्यामध्ये 2 चमचे मध, आणखी त्यामध्ये 1 चिमूट सैंधव मीठ हे मिश्रण खावे, बराच आराम मिळेल. शी साफ होत नसल्यास महिनाभर रोज रात्री एका पेरूचा गर खावा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. मोठ्या सर्जरीनंतर थकवा कमी करायला व जखम भरून यायला रोज 1 पेरू, त्यामध्ये 1 चमचा मध, अर्धा चमचा साजूक तूप खावे. लहान मुलांना पौष्टिक म्हणून पेरू खायला देताना एका पेरूचा गर व त्याच्यामध्ये 1 चमचा मध घालावा. I hope तुम्हाला ही पेरूबद्दलची सर्व माहिती आवडली असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.